नमस्कार भावांनो, या बैलगाडा क्षेत्रातील देव म्हटलं जाणारं म्हणजे रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर. जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवणारा असा एकमेव नंदी म्हणजे बकासूर. या बकासूरमुळे पूर्ण बैलगाडा क्षेत्रात तरुणांना वेड लावून टाकलेला आहे. जास्त प्रेक्षक वर्ग असेल जो खेचून आणणारा बैलगाडा क्षेत्रात तर तो बकासूर. तर मित्रांनो, आता आपला बकासूर 9 तारखेला मौजे गाराडे मैदानात पळताना दिसेल. तर या मैदानासाठी बकासूरचा पैरा कोणासोबत आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, आता येणारं मैदान म्हणजे वार गुरुवार दिनांक 9 जानेवारी रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांक 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 75, तृतीय 61, 64, 51 असे मित्रांनो बक्षिसं आहेत. आणि या मैदानामध्ये आपला बकासूर 100% पलताना दिसेल. त्यामुळे साहजिकच सर्वांना प्रश्न होता की बकासूरचा पैरा कोणासोबत. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा एकदम टॉपच झालेला आहे आणि तुम्हाला माहितीच आहे 2025 हे वर्ष बकासूरसाठी लकी आहे. 1 तारखेपासून आपला बकासूर कंटिन्यू गुलालात आहे, लगातार 3 मैदानामध्ये, ते पण टॉपचंच नियोजन. आता येत्या 9 तारखेला देखील टॉपचंच नियोजन झालेलं आहे. तर चला जाणून घेऊया आता डायरेक्ट महत्त्वाचा विषय, बकासूरचा पैरा कोणासोबत. तर मित्रांनो, जी स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांची जास्त इच्छा असायची की बकासूर पैरा हा आपल्या सर्जासोबतच असावा. तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार 9 तारखेला बकासूरचा पैरा हा स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जासोबत आहे. सर्जा आणि बकासूर ही जोडी आपल्याला 9 तारखेला मौजे गाराडे तालुका पुरंदर येथे आपल्याला पलताना दिसू शकते. सध्या तरी हाच पैरा झालेला आहे. माझ्या माहितीनुसार, मला मिळाल्या माहितीनुसार सर्जा आणि बकासूर ही जोडी आपल्याला गाराडे मैदानात पलताना दिसणार. ही टॉपच जोडी आहे, तुम्हाला माहिती आहे. स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या मनातील जोडी म्हणजे सर्जा आणि बकासूर. तर नक्कीच या जोडीला खूपच गॅस लागेल, कारण की ही A1 जोडी आहे, टॉपचीच जोडी आहे. सर्जा आणि बकासूरला 9 तारखेच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.